रोहित पवारचा I T sale जरांगेच्या मागं, सुप्रियाताई उत्कृष्ट संसदपटू जरांगेला मुंबईमध्ये भेटायला, अजितदादा पवारचे दोन आमदार विजयसिंह पंडित आणि प्रकाश सोळंकी जरांगेला गाड्या पुरव, जरांगेला माणसं पुरव, जरांगेला रसद पुरव. मग आमचा देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, खासदार सुनेत्रा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दौंडचे आमदार रोहितदादा पवार, कर्जत जामखेड, कर्जत जामखेडचे आमदार, काय आता गडबड व्हायला लागले महाराष्ट्रात, एवढी नावं तोंडपाठ झाली काय. अजितदादा पवारांना तुम्ही मतं दिली नाही? दिली का नाही? अरे दिली का नाही तुम्ही? रोहित पवारांना मतं दिली नसतील आपण? पिढ्यान पिढ्या आम्ही तुमची गुलामी केली. अरे गावगाड्यामध्ये गावकी भावकीत आमची भांडणं लावली, गावागावामध्ये पंचायतीसाठी आमच्या भावकी भावकी डोकी फोडायला लावली, माणूस माणसात ठेवला नाही तुम्ही. पण आमदारकीची वेळ येते त्यावेळी घरातलीच सगळी माणसं पद देतात तुम्ही. हे का सांगतोय तुम्हाला? मंडळ आयोगाची यात्रा काढली शरदचंद्रजी पवारांच्या पक्षानं, वारे नागपुरातून इकडं बजरंग सोनवणे, तिकडं मनोज जरांगेला पाठिंबा देतोय, सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार, अरे चौथी नापास येडपट माणसाला जाऊन पाठिंबा देतोय. अरे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे. कुणी सांगितलं कुणी तुम्हाला की तुम्हाला पण हे आरक्षण आहे म्हणून? गावगाड्यातल्या शोषिताचा वंचिताचा आवाज या लोकशाहीमध्ये बुलंद झाला पाहिजे म्हणून शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटला आणि पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं. आता देवकाते मंडळी इथं खूप आहेत, तुमचं पॉकेट आहे वागतचं, निरा वागज करा वागज काय असतील ते, तुमचा होईल जिल्हा परिषद सदस्य, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही होणार. नामजी देवकाते परत हे जर घेऊन आले ना सगळे सर्टिफिकेट, काय म्हणले त्या जी आर मध्ये, गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील व्यक्तीला जिल्ह्यांना एक ॲफिडेविट द्यायचं, फक्त काय द्यायचं? ॲफिडेविट द्यायचं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे, एका ॲफिडेविटद्वारे तुम्ही जात बदलणार. एकोणसाठ लाख कुणब्याच्या नोंदींच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपलंय. आता किती बोलायचं, काय बोलायचं?